कंत्राटी शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे. बघा मित्रांनो, अनेक D.Ed. B.Ed. बेरोजगारांच्या आशेवर पाणी आणि अखेर कंत्राटी शिक्षक भरती रद्द. मग या आधी भरती झालेल्यांचं नेमकं काय होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे व कंत्राटी शिक्षक भरती रद्द झालेला GR सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी GR आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत हा GR आहे मित्रांनो, 10 फेब्रुवारी 2025चा. याच्यात काय म्हणतो, संदर्भ क्रमांक 5 येथील 23/9/2024 रोजीच्या शासन निर्णयाचा संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. सन 2022च्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीतील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक 20/1/2025 रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4, संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णय अधिक्रमित म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तो कंत्राटी शिक्षक भरतीचा जो GR आला होता तो या ठिकाणी रद्द करण्यात येत आहे. पुढचं महत्त्वाचं बघा मित्रांनो, शासन निर्णयांद्वारे ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील, त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, ज्या जिल्ह्यांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती केले गेले आहेत त्या ठिकाणी नियमित शिक्षक जर कधी आला तर त्याची नियुक्ती आपोआप रद्द होईल किंवा त्याला 11 महिन्यांचा जो आदेश दिलेला आहे तो जर कधी आधी संपेल तर त्याची पुनर्नियुक्ती देता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, या शासन निर्णयाद्वारे कंत्राटी शिक्षक भरती यापुढे रद्द करण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.